आयुष्यात अनेक वेळा असा प्रसंग येतो जेव्हा आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं आहे. कोणत्याही परिस्थितीवर आपले नियंत्रण नसते आणि आपण निराश होतो. अशा परिस्थितीत आपल्याला काय करावे हे समजत नाही. असेच एकदा एक व्यक्ती उंच डोंगराच्या माथ्यावर जाऊन रडत बसला होता. तेव्हा एक महात्मा तिथे आले आणि त्या व्यक्तीला विचारले, तू का रडत आहेस? तेव्हा त्या व्यक्तीने सांगितले की मी माझे घर सोडून इथे आत्महत्या करायला आलो आहे. महात्मा म्हणाले, तुझी समस्या काय आहे? तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, मी माझ्या कुटुंबाच्या मदतीने नवीन व्यवसाय सुरू केला. सगळं व्यवस्थित करूनही व्यवसाय चालला नाही. माझ्यावर खूप कर्ज झाले. कुणी मला मदत करायला तयार नाही. माझ्या घरचे पण मलाच दोषी मानतात. माझा एक मित्र आहे, त्याने पण माझ्याबरोबर व्यवसाय सुरू केला. त्याचा व्यवसाय खूप चांगला चालतो. तो यशस्वी व्यापारी झाला. तो रोज माझ्याकडे येतो आणि त्याच्या प्रगतीबद्दल मला सांगत असतो, त्याच्या श्रीमंतीबद्दल बोलत असतो. तेव्हा महात्मांनी विचारले, जेव्हा तुझा मित्र तुला त्याच्या प्रगतीबद्दल सांगतो तेव्हा तुला आनंद होतो का? तेव्हा ती व्यक्ती संकोचली आणि म्हणाली, नाही, मला या गोष्टीचे खूप वाईट वाटते की माझा व्यवसाय तर चालला नाही, मग याची इतकी प्रगती कशी काय झाली? तेव्हा महात्माजी म्हणाले, हीच तुझी चूक आहे की तू तुझ्या मित्राची प्रगती बघून दुःखी झालास, पण त्याने इतकी प्रगती कशी केली याकडे कधी लक्ष दिलं नाहीस. जर तू त्याचा मत्सर करण्याऐवजी त्याच्या अनुभवाकडे लक्ष दिलं असतं तर कदाचित आज तुझी पण प्रगती झाली असती. त्याच्या अनुभवातून तू तुझ्या चुका दुरुस्त केल्या असत्या. तुझा मित्र तुझ्याकडे नेहमी यासाठी येतो की त्याच्या आनंदाने तू दुःखी व्हावे, त्यामुळे त्याला आत्मिक शांती मिळते. महात्माजींच्या बोलण्याचा त्या व्यक्तीवर चांगला परिणाम झाला आणि त्याने आत्महत्या करण्याचा विचार सोडून दिला आणि परत जाऊन पुन्हा नव्याने व्यवसाय करण्याचा निश्चय केला. महात्माजींनी त्याला एक छोटी पेटी दिली आणि त्याला सांगितले की जेव्हा तुला असे वाटेल की सर्व काही निरर्थक आहे, हे जग निरर्थक आहे, सर्व काही संपलं आहे, तेव्हा ही पेटी उघड. तो परत आला आणि पूर्ण समर्पित होऊन त्याच्या मित्राचे अनुभव ऐकून पुन्हा नव्याने व्यवसाय चालू केला. त्याचा व्यवसाय चांगला चालू लागला. त्याचीही प्रगती झाली. लग्न झाले आणि दोन सुंदर मुलंही झाली. पण जसं त्याच्या आयुष्यात सर्व सुरळीत चालले तसेच त्याच्यावर परत संकट आले. त्याच्या राज्यावर दुसऱ्या राज्याने आक्रमण केले आणि त्यात सर्व नाहीसे झाले.
तेव्हा त्याला जीवन व्यर्थ वाटायला लागले. मग त्याला महात्माजींनी दिलेली पेटी आणि त्यांनी सांगितलेले शब्द आठवले. तेव्हा त्याने ती पेटी उघडली. त्यात एक कागद होता. त्यावर लिहिले होते की ही वेळ पण निघून जाईल. त्यात एक नाणे पण होते. महात्माजींच्या या वाक्यामुळे परत त्याच्यात उत्साह निर्माण झाला. त्याने पुन्हा एकदा नव्याने व्यवसायाची सुरुवात केली. जीवन व्यर्थ आहे हा विचार सोडून दिला आणि खूप मेहनत करून त्याने आपला व्यवसाय उभा केला. अशा प्रकारे त्याच्या आयुष्यातील कठीण वेळ निघून गेली. म्हणून कितीही कठीण परिस्थिती आली तरी हार मानू नये, कारण सुख असो किंवा दुःख, काहीही शाश्वत नाही. वेळ कधीच सारखी राहत नाही. अनेक वेळा आपण खूप कष्ट करतो पण अपेक्षित परिणाम मिळत नाही, अपयशच येते. अशा वेळी धैर्य ठेवा आणि ईश्वरावर विश्वास ठेवा. जशी चांगली वेळ नेहमी राहत नाही, तसेच वाईट वेळ पण निघून जाते. कारण प्रकृतीचा नियमच आहे की प्रत्येक रात्रीनंतर सूर्य नक्कीच उगवतो. त्यामुळे वाईट वेळ आली तरीही वेळ पण निघून जाईल यावर विश्वास ठेवा. जय श्रीकृष्ण.